बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आली. शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालेल्या आणि सरकारच्या मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी आणि दिलासा देणारी बातमी राज्य शासनाने दिली आहे. अखेर नुकसान भरपाईची घोषणा केली असून तब्बल एकोणतीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठी दोन हजार एकशे चौदा कोटी रुपयांचा प्रचंड मोठा मदतीचा दिलासा इथं मंजूर झालेला आहे. यापूर्वीच्या घोषणानुसार सतरा जिल्ह्यांसाठी सातशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आणि याच तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उर्वरित जिल्ह्यांसाठी एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांचा अतिरिक्त मदत निधीला मंजुरी देण्यात आली. कोणत्या जिल्ह्याला किती मदत मिळतील आणि मदत तुम्हाला कधीपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होईल आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये काय होणार आहे, तर सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. कोणत्या जिल्ह्याला किती मदत मंजूर झाली आहे, विभागानुसार अमरावती विभाग आहे तर अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यात यात समावेश करण्यात आला आहे. अमरावतीतील एक लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांसाठी एकशे आठ कोटी एकाहत्तर हजार रुपये, अकोल्यासाठी अकरा हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांसाठी सहा कोटी एकवीस लाख रुपये. यवतमाळ या जिल्ह्यात दोन टप्प्यांमध्ये मदत दिली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात एक हजार नऊशे पंच्याण्णव शेतकऱ्यांसाठी एक कोटीची एक लाख रुपये इथं देण्यात यायची त्यांनी सांगितलेलं आहे पहिल्या टप्प्यांमध्ये. आता दुसऱ्या टप्प्यांमध्ये दोन लाख चोवीस हजार शेतकऱ्यांसाठी तब्बल एकशे ब्याऐंशी कोटी अडतीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत. बुलढाणा जुलै महिन्यातील नुकसानीसाठी सत्तावीस हजार शेतकऱ्यांना सव्वीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये इथं ऑगस्ट महिन्यातील नुकसानीसाठी एक लाख बावन्न हजार शेतकऱ्यांना पंच्याण्णव कोटी एक लाख रुपये त्याच्यासाठी देण्यात येणार आहे. बघा, वाशिम जुलै महिन्यामधील तीन हजार शेतकऱ्यांना एक कोटी एकाहत्तर लाख, तर ऑगस्ट महिन्यातील नुकसानीसाठी एक लाख अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांसाठी एकशे त्रेचाळीस कोटी अडुसष्ट लाख रुपये मंजूर झाले आहेत. या व्यतिरिक्त बुलढाणा, अकोला आणि वाशिम जिल्ह्यातील जून महिन्यातील नुकसानीसाठी यापूर्वी मदत मंजूर करण्यात आली. आता बघा नागपूर विभाग, नागपूर विभाग दोन प्रस्तावानुसार एकूण तेवीस लाख चार हजार रुपये, भंडारा आठ हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांसाठी चार कोटी तेहतीस लाख रुपये शेतकऱ्यांसाठी देण्यात येणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातील बघा अकरा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांसाठी अकरा कोटी एक्क्याण्णव लाख रुपये, वर्धा जिल्ह्यांसाठी नऊ हजार एकशे साठ शेतकऱ्यांसाठी इथं पाच कोटी ब्याऐंशी लाख रुपये इथं देण्यात येणार आहे. त्यानंतर बघा नागपूर, इथं नागपूरसाठी बघा एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांसाठी पंच्याण्णव लाख सत्त्याण्णव हजार रुपये नागपूरसाठी देण्यात आले. आणि वर्धा जिल्ह्यातून बघा जूनमधील तुमचं नुकसान झालं असेल तर त्या मदत कोणती तुमच्यासाठी मंजूर करण्यात आली. बघा पुणे विभाग कोल्हापूर छत्तीस हजार पाचशे एकोणसाठ शेतकऱ्यांसाठी चौदा कोटी अठ्ठावीस लाख रुपये मंजूर झाले आहेत. जून महिन्यासाठी यापूर्वी साठ लाखांची मदत देण्यात आली.
छत्रपती संभाजीनगर मराठवाडा विभाग या विभागासाठी तब्बल सातशे एकवीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांची मदत मंजूर झाली. हिंगोली तीन लाख चार हजार शेतकऱ्यांसाठी दोनशे एकतीस कोटी सत्तावीस लाख रुपये मंजूर करण्यात आले. त्यानंतर बघा बीड एक लाख चार हजार शेतकऱ्यांसाठी छप्पन कोटी त्र्याहत्तर हजार रुपये, लातूरसाठी तीन लाख आठ हजार शेतकऱ्यांसाठी दोनशे चौऱ्याऐंशी कोटी पस्तीस लाख रुपये, धाराशिवसाठी दोन लाख चौतीस हजार शेतकऱ्यांसाठी एकशे एकोणनव्वद कोटी सहा लाख रुपये, नाशिकसाठी बघा सात हजार एकशे आठ शेतकऱ्यांसाठी तीन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये, धुळे बहात्तर शेतकऱ्यांसाठी दोन लाख रुपये, नंदुरबारसाठी पंचवीस शेतकऱ्यांसाठी एक लाख रुपये, जवळ सतरा हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांसाठी एक कोटी शहाऐंशी लाख रुपये, अहिल्यानगरसाठी एकशे चाळीस शेतकऱ्यांसाठी सहा लाखातील रुपये मंजुरी करण्यात आली. आजच्या जी आरनुसार एकोणवीस लाख बावीस हजार शेतकऱ्यांना एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांची मदत मंजूर झाली आहे. तर बघा यापूर्वी सतरा जिल्ह्यांना ज्यात नांदेडचा पाचशे त्रेपन्न कोटी रुपये, परभणीला एकशे अठ्ठावीस कोटीचा समावेश होता, त्यांना सातशे पंच्याहत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. दोन्ही मिळून आतापर्यंत दोन हजार एकशे चौदा कोटी रुपयांची मदत मंजूर झाली आहे. उर्वरित जिल्ह्या मदतीचा वितरण कधी सोलापूर तसेच सप्टेंबर महिन्यात धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, धाराशिव, बीड, हिंगोली, वाशिम, परभणी आणि विदर्भाच्या अनेक भागात पुन्हा नुकसान झाले आहे. तर या भागांचे प्रस्ताव पाठवल्यानंतर त्यांनाही नुकसान भर मंजूर केली जाईल आश्वासन देण्यात आले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजेच कृषी मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार या मंजुरी मदतीचा या देण्यात आलेला आहे. बघा प्रस्ताव इथं निघालेला आहे, जी आर सुद्धा निघालेला आहे. आता दुसऱ्या ते हिवाळीच्या दरम्यान ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केली जाईल. सध्याच्या कठीण परिस्थितीत शेतकऱ्यांना या मदतीचा नितांत गरज आहे आणि ही मदत वेळेवर त्यांना हवीच आहे, हीच अपेक्षा आपण करत आहोत. आता बघा या जशी जिल्ह्यांच्या यादी देखील आलेली आहे, के वाय सी देखील सुरू होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची तुम्ही बा-, वाट बघत असाल, नुकसान भरपाईची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी सर्वात मोठं दिलासा देणारी बातमी आजच्या व्हिडिओमध्ये होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच कामाचे जर का व्हिडिओ तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर मित्रांनो चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.